महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीकडून संपूर्ण राज्यभर विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचे आवाहन भाजप maharashtra प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी केले होते. या पार्श्वभूमीवर महालक्ष्मी नगर प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये मंगळवारी प्रभाग पदनियुक्ती सोहळा व शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन भाजप शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांनी केले होते. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत भाजप अंबरनाथ पूर्व मंडळ अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांनी उपस्थिती लावली. विशेष म्हणजे या उपक्रमात पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय वह्यांचे वाटप करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांसोबत केक कापून आनंददायी क्षण साजरे करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजपचे राजेंद्र आप्पा कुलकर्णी यांची देखील उपस्थिती लाभली. या प्रसंगी प्रभागातील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांच्या जबाबदाऱ्या अधिकृतपणे घोषित करण्यात आल्या. यामध्ये प्रभाग क्रमांक सत्तावीस प्रभारी श्रीकांत राम, प्रभाग क्रमांक सत्तावीस सोशल मीडिया प्रमुख सुनीता महाडे, वॉर्ड अध्यक्ष छोटेलाल प्रजापती, वॉर्ड सरचिटणीस दिनेश महाजन, वॉर्ड उपाध्यक्ष अभिलाष साळवी, बूथ क्रमांक दोनशे चोपन्न अध्यक्ष कुणाल जरग, दोनशे पंचावन्न अध्यक्ष शीतल चौधरी, दोनशे छप्पन्न बूथ अध्यक्ष लक्ष्मी म्हात्रे, दोनशे सत्तावन्न बूथ अध्यक्ष सुवर्णा मोरे, वॉर्ड अध्यक्ष महिला मोर्चाच्या रत्ना पाटील, महिला मोर्चा वॉर्ड सरचिटणीस दीपाली कोल्हे, महिला मोर्चा सचिव पूजा सोनवणे, अर्चना कापसे, वॉर्ड युवा अध्यक्ष प्रज्वल आमरे, युवा मोर्चा सरचिटणीस निखिल मोरे, युवा मोर्चा सरचिटणीस प्रसन्न आमरे, युवती अध्यक्ष लक्ष्मी मस्के, युवती सरचिटणीस अंकिता जाधव, युवती उपाध्यक्ष आशा लोखंडे, महिला मोर्चा सचिव पूजा सोनवणे, महिला मोर्चा वॉर्ड उपाध्यक्ष सुचिती गायकवाड अशा अनेक नागरिकांना पद देऊन पदनियुक्ती करण्यात आली आहे. या प्रसंगी प्रभागातील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांच्या जबाबदाऱ्या अधिकृतपणे घोषित करण्यात आल्या. या कार्यक्रमाला नागरिक, विद्यार्थी आणि भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. समाजहिताचे कार्य करताना वाढदिवस साजरा करण्याचा अभिनव उपक्रम निश्चितच कौतुकास्पद ठरला.